आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
खासदार विशाल पाटील आणि पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते हुबळी दादर एक्सप्रेसचा किर्लोस्करवाडी थांब्याला दाखवला हिरवा झेंडा. किर्लोस्करवाडीच्या नागरिकांची 25 वर्षाची प्रतीक्षा पूर्ण. हुबळी दादर एक्सप्रेस ही रेल्वे किर्लोस्करवाडी येथे थांबा देत नव्हती, त्यामुळे किर्लोस्करवाडी येथील नागरिकांची गैरसोय होत होती. या ठिकाणी हुबळी दादर एक्सप्रेस थांबा करण्यासाठी कित्येक वेळी निवेदन देण्यात आले होते, परंतु हा प्रश्न मार्गी लागत नव्हता. हुबळी दादर एक्सप्रेस थांबा करण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले गेले. 25 वर्ष झाले थांबा करण्यासाठी नागरिकांनी प्रयत्न करत होते. अखेर त्या प्रयत्नांना यश आले आणि काल हुबळी दादर एक्सप्रेस रेल्वे गाडी ही किर्लोस्करवाडी येथे थांबा झाली. यावेळी पालकमंत्री सुरेश खाडे आणि सांगली जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवण्यात आला. यावेळी प्रसार माध्यमांशी बोलताना खासदार विशाल पाटील म्हणाले, किर्लोस्करवाडी येथे रेल्वे थांबा करण्यासाठी बरेच वर्ष झाले प्रयत्न झाले, पण मी खासदार झाल्यानंतर याला ग्रीन सिग्नल मिळाला. तसेच पुढील 5 वर्षात रेल्वेबाबत किंवा इतर काही नागरिकांची समस्या असतील त्या सोडवण्यासाठी मी प्रयत्नशील आहे. तर पालकमंत्री सुरेश खाडे हे म्हणाले, अनेक वर्ष किर्लोस्करवाडी येथे हुबळी दादर एक्सप्रेस थांबा नसल्याने यासाठी प्रयत्न करून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रेल्वे मंत्री यांना देखील भेटून सांगितले आणि रेल्वे मंत्री यांनी किर्लोस्करवाडी येथे थांबा करण्यासाठी ग्रीन सिग्नल दिला. तर रेल्वे ही प्रवाशांसाठी आहे, प्रवासी हे रेल्वेसाठी नाहीत, त्यामुळे नागरिकांची गैरसोय होत होती, ती आता पूर्ण झाली आहे. आता रोज हुबळी दादर एक्सप्रेस ही किर्लोस्करवाडी येथे थांबा देणार आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते.
आज पहिल्यांदा दादर हुबळी हुबळी दादर ही रेल्वे किर्लोस्करवाडी रामानंदनगर ह्या थांब्याला थांबली. 2 मिनटं थांबून आता नुकतं पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे आणि आम्ही इतर मान्यवरांच्या उपस्थितीत त्याला हिरवा झेंडा दाखवून मुंबईकडे रवाना केलं. हे ऐतिहासिक क्षण आहे. किर्लोस्करवाडीच्या औद्योगिक क्षेत्राला ह्या परिसरातील खूप लोक मुंबईकडे जातात, मुंबईहून येतात नोकरीनिमित्त. ह्या पलूस तालुका सुद्धा मुंबईशी जोडलेला ह्या निमित्ताने महालक्ष्मीच्या होताच, पण तिथं गर्दी खूप होत होती आणि त्यातनं ही सुरुवात आज झाली. खूप वर्ष प्रयत्न चालू होते. मला आनंद वाटतो की मी खासदार व्हायला आणि हा मुहूर्त आज लागायला. त्यामुळे येत्या 5 वर्षात जास्तीत जास्त अडचणी रेल्वेच्या माध्यमातून जी आहेत त्या लोकांच्या सोडण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे.
काही अडचणी लोकांच्या असल्या, कुठल्याही समस्या असल्या, त्या माझ्यापर्यंत पोहोचवाव्यात. लवकरच आपल्या ज्या ह्या विभागीय प्रमुख आहेत की माननीय दुबे मॅडम, त्याही सांगलीला येत आहेत आणि त्यांच्या पुढे बसून आपण ह्या सगळ्या विषय मार्गी लावणार आहे. काही अडचणी असल्या लोकांनी ह्या ठिकाणी माझ्यापुढे पोचवाव्या. जास्तीत जास्त प्रयत्न तुमच्या सर्वांची कामं करण्याचा खासदार म्हणून माझा राहणारच आहे आणि आज ह्या ठिकाणी ही रेल्वे थांबून सुटलेली आहे, ह्याच्या सर्वांना मी शुभेच्छा देतो.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.